उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा आंदोलनाचे नेते Manoj Jarange Patil यांच्यावर निशाणा साधला होता. मी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून मराठा आरक्षणाबाबत लिहून देतो, तुम्ही फक्त महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणा, असं आव्हान आमदार राऊत यांनी जरांगे पाटील यांना दिलं होतं. आमदार राऊत यांनी जरांगे पाटील यांना थेट लक्ष्य केल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. त्यानंतर बार्शीतील मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी आंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील यांची भेट घेतली. तेव्हा बोलताना जरांगे पाटील यांनी आमदार राऊत यांचं आव्हान स्वीकारलंय. मी तुझे चॅलेंज स्वीकारलंय, असा एकेरी जरांगे पाटील यांनी आमदार राऊत यांना ठणकावून सांगितलंय. जरांगे पाटील म्हणाले की राजेंद्र राऊत दादा, तुम्ही एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्याकडून लिहून आणायचं की ओबीसीतून आरक्षण देण्यास तयार आहोत. मला तो कागद दाखवायचा, तो कागद मी मराठ्यांकडे देतो. मी तुझं चॅलेंज स्वीकारलंय. तू जे जे महाविकास आघाडीतील नेत्यांची नावं घेतो त्यांच्याकडून मराठे लिहून आणतील, अन्यथा राज्यात पाडून टाकतील. तुमची भूमिका स्पष्ट कर. चल, महाविकास आघाडीनं भूमिका स्पष्ट नाही केली तर मराठे त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, निवडूनही येऊ देणार नाहीत. मी कशामुळे लिहून आणू? सत्तेत तुम्ही आहात, आधी तुमची भूमिका स्पष्ट करा. मी शब्द दिला तर मागे हटत नाही, असं जरांगे पाटलांनी सांगितलंय.